उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैमानिकाची समजूत काढण्यात यश आलंय. त्यानंतर वैमानिकासह एक सहाय्यक विमान वैमानिक जळगावहून शिंदेंचं विमान मुंबईकडे रवाना झालंय. अधिक वेळ विमान चालवल्यामुळे शिंदेंच्या विमानाच्या वैमानिकाची प्रकृती बिघडली होती. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या विमानाच्या वैमानिकानं विमान उडवायला नकार दिला होता. सलग 12 तास विमान चालवल्यानं वैमानिकाची तब्येत बिघडल्याची सूत्रांची माहिती आहे. विमानाच्या पायलटची मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मुक्ताईनगर येथील दौरा आटपून एकनाथ शिंदे जळगाव विमानतळावर दाखल झाले. मात्र वैमानिकानं विमान उडवण्यास नकार दिल्यानं त्यांना मुंबईत जाण्यास विलंब झाला होता.
अथॉरिटी येत नाही त्रिपाठी साहेब. संपलंय म्हणजे अथॉरिटी येत नाही त्रिपाठी साहेब.
आपण बघतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वैमानिकाची समजूत काढण्यात यश आलेलं आहे. सलग 12 तास विमान चालवल्यामुळे उड्डाण करण्यास आणि विमान उडवण्यास या वैमानिकानं नकार दिला होता. सलग 12 तास विमान उडवल्यामुळे, विमान चालवल्यामुळे या वैमानिकाची तब्येत बिघडली होती, प्रकृती बिघडलेली होती आणि त्यामुळे जळगाव विमानतळावर असताना हे विमान उडवण्यास त्यांना नकार दिला होता आणि त्यानंतर त्याची समजूत काढण्यात त्या वैमानिकाची यश आलंय. मंत्री गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील यांनी त्या विमान वैमानिकाची समजूत काढली.
संपलंय म्हणजे
मी असतील, गुलाब भाऊ असतील, दोघांनी या ठिकाणी दोघांची शिष्टाई पाहायला आली.
नाही, त्यांचं थोडं त्यांची तब्येतीची अडचण होती. तब्येती म्हणण्यापेक्षा त्यांचं थोडंसं वेळेचंही थोडंसं काही अडचण असेल, टेक्निकल काही अडचण होती. पण त्यांच्या कंपनीशी आम्ही बोललो, त्यांनी त्यांना काही ते सांगितलं असेल, त्यांच्या भाषेत काय सांगायचं असेल ते, आणि विमान आता उडालेलं आहे. किरकोळ अडचण होती ती पायलटची, पण ती आता सॉल्व्ह झालेली आहे आणि विमान आता निघालेलं आहे. एका तासामध्ये मुंबईला पोहोचतं.
तो दिवसभरापासून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.